हाय गाईज, कुणा कुणाला फ्लोअरची भाजी आवडते? आता ते व्हिडिओ करता करता माझा अर्ध्यातच कट झाला, डिलेट. हे सगळं पूर्ण दाखवणार होते झालेली भाजी चपाती, पण ते पहिल्या सुरची स्टार्टिंगपासून केले सुरुवात आणि थोडक्यासाठी माझं बोट लागलं तिथं हात, त्याच्यामुळे डिलीट झालं. तर आता मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवते तुम्हाला ही भाजी चपाती. आता ही बिन तेलाची चपाती भाजीसोबत खायला आणि <coughs> चपाती तेलाची ती चहासोबत खायला. तर माझी अशी मी करते. आणि हो का, ही झाली आता फुलावरची भाजी झाली. आणि हो का, फुलावरची भाजी शिजायची बरं का, अजून शिजायची. फ्लॉवर कुणा कुणाला आवडते फुलावर बटाटा? मला तर आवडतो बटाटा फुलावर. फुलावरची भाजी मला आवडीनं खाऊ वाटते चांगलं, पण ते घाण जर जर काय निघलं ना त्याच्यामध्ये, आळ्या बिळ्या त्या फ्लॉवरमध्ये, आणतानाच ताजं बघून आणायचं. आणि आणलं तर बी 1, 2, 3 दिवस <coughs> करून घ्यायचा फुलावरची भाजी. आता त्याच्यात जाळ्याने आळ्यान काय नून बायनून होऊन बसते त्याच्या बुडाला, ते बघून खाऊशी नाही वाटत. ते चिरायला लागलं ना कापायला, तर त्याच्या बुडाला जाळ्या किंवा ते आळे झालेल्या दिसतात ना, मग ते नाही आवडत. असं वाटते चुकून ते भाजीत गेली असली तर, असा विचार येतो. म्हणून बघूनच आणायची, करायची भाजी ताजी ताजी. फ्लॉवरच्या बाबतीत कोबू काय राहतो 4-8 दिवस, कोबूचं नाही टेन्शन, ह्याचं लई टेन्शन फ्लॉवर भाजीचं. मला लई आवडतीचं फ्लॉवर. तर शिजवून चांगलं जरा पाणी घालून घेते. मला तब्येत बरोबर नसल्यामुळं मला काय सुधरणा भात चपात्या, म्हणजे थांबू वाटत नाही. तर लई डोकं दुखते सकाळपासून. पाऊस, वारा, थंडी, सतत घाण पावसाचं येड निघालं हवामान. दरदर मोठा पाऊस आला तर माणूस हे होते, पण इथं आभाळ ऊनच पडत नाही जरा पण. तर ही झाली चपाती भाजी.
मला चपात्या करायला आवडतात बरं का, भाकरी करू वाटत नाही मला, भाकरीचा लय कटाळा. डोंगर डोंगर कोसळल्यागत वाटते मला भाकरी करायची म्हणजे, नको वाटते खाऊन उपाशी बसलेलं बरं. पण ह्या आहे ना घरच्या माणसावाला भाकरी गिळायला लागत नाही. दुसऱ्याला किती का त्रास होणार काय का होईना, त्यांच्या कुठं बापाचं जाणार आहे, होणाऱ्याला होते त्रास, त्यांच्या कुठं जर काय जाणार आहे, आयतं गिळायला काय लागतंय त्यांना. हां खरंच आहे, त्यांचं काय बापाचं जाणार आहे, तर जाणाऱ्याचं जातं आहे, त्यांचं काय जाणार आहे. माझं तकलीफ, मला डोकं दुखतंय, मला त्रास होतो, मला जीवावर येतं करायचं, त्याचं काय जाणार आहे. आयतं खायला द्या म्हणणार. बघ आता बाहेर गेले तर एखादं काहीतरी खाऊन येते, पण सकाळपासून उपाशीच. पोराला गेले आणायला तिकडे डॉक्टरकडे, उपाशी जाणं उपाशी येणार, आलं की भूक लागली म्हणजे तर माझं डोकं जीव चालला सकाळपासून डोक्याने. मी स्वतः काय खाल्लं नाही अजून, नुसतं एक मॅगी मॅगी तो करून खाल्ली. कुणाला दुःख सांगू मी तुमच्याशिवाय, सुख दुःख ऐकणार माझ्या ह्या जगात कोण आहे. अशा बिनतेलाच्या चपात्या भाजीसोबत खायच्या, सुक्या भाजीसोबत. आणि आता वरण जी करते ते तुळीच्या डाळीचं वरण करणार आहे मी, अजून भात करणार आहे, तर ते वरण भात खाता येते असं. आता मी नाही करत बसणार दोन दोन, कुणाला काय लागू, कोण खाऊ कोण मरू बसू. भाकरी केलं तर भाकरीच करायच्या, चपाती केलं तर चपातीच करणार मी आता इथं, कारण की मला दोन दोन नाही करणं होत. भाकरी वेगळ्या चपाती वेगळ्या, कुणाच्या बापानं सांगितलं सांगा, ते कमी काय पोरसूर आहे का? निम्म्याच्या वर वय झालं आता माझं, 60 65 75 वय आज झालं माझं आता. तर आता हे अशा पद्धतीनं भाजी केली, बटाटा आणि फुलवर दोन्ही मिक्स केले ते, कांदा टमाटर आणि लसूण वाटून टाकलं आहे. लय वाटाघाटी नाही केली, पण आता शिजल्यावर तुम्हाला दाखवून नंतर. माझं पोरगा आज येणार आहे दवाखान्यातून, डिस्चार्ज भेटणार आहे का तुम्हाला सांगते. जवळचे असू लांबचे असू परके कुणी असू, पोराची विचारपूस करतात. काय माझ्या पोराला आणून काय एवढंसं ही देत नाहीत का धर बाबा बरा झाला चांगला झाला का कसं झाला, पण विचारायचं काम रोजच बरं का. काय करतोय, झालं का नीट, कधी येणार आहे, सारखी विचारपूस रोजच. एकदा झालं दोनदा झालं, रोजचं काय तब्येतीत मग काय काय होणार आहे का एक दिवसाने सांगा. आज नाही विचारलं समजा, आज विचारलं उद्या नाही विचारलं का तब्येत त्याच्या बिघाड होणार आहे का? का हो म्हणून अपेक्षा करते तुम्ही बिघाड त्याच्यात. लय वैताग येते मला असं कोणी विचारलं ना पोरगं कसं आहे, बरं आहे का, माणूस आहे विचारतं कधी तर अजून रोजच येऊन रोजच यायचं, कुणी असू द्या ते नातेवाईक असू द्या ना कुणी असू द्या, रोजचं विचारायला माणसाला काय वाटतंय मग? ते काय नेऊन काय आणून देणार त्याला खायला का? नेऊन नाही बरं झालं मग काय दुसऱ्या नव्या दवाखान्यात नेऊन टाकून काय आजार बरा करणार आहे त्याचा? काय विचारायचं दररोजच कसं आहे आणि काय आहे? लई राग येते मला, पण काय नाही बोललं तरी बी बळणीच विचारतात. असं वाटत असेल त्यांना कधी आजार होईल मोठा, त्याचे कधी नुकसान होवं वाटत असेल, मरून बी गेलं तर बरंच आहे त्यांना, काय त्यांच्या कुठं जाणार आहे काय? तर इथं होणाऱ्या तकलीफ होती ना काय आजारी आहे म्हणून, पण विचारायची यांची काय गरज आहे एवढी सारखंच असं तसं म्हणून. लई जळणारे जळकुटे असते तो जळणाऱ्याचं कधी बी हेच होते, पण त्याला वाटत नाही की माझं असं होईल तसं होईल, पण दुसऱ्याच्या घरात काय चालू आहे ते बघण्यासाठी नक्कीच येते ते. आणि जर काय झालं म्हणलं ना बरं नाही किंवा जास्त झालं, लय आनंद मग गगनात मात नाही आनंद. असं तर आहे विचारायला, विचारायचं कारण कसं आहे काय नाही. जेवढं वाईट होईल भाऊ भाऊ की नाही, पण दुसरेच माझ्यावर जळून खाक राख रांगोळी होती फार त्यांची. काय माहिती काय माझं बघवत नाही का, त्यांची प्रॉपर्टी मी घेऊन बसले का, अशामुळे माझ्यावर एवढे ताव काढतात काय माहिती सगळेजणच. नातवायकांना तर केलंच केलंय हळू, काय सांगावं. पण मी इमानदारीनं बाहेर राहणार आहे. जे मला चिडतात ते उलटून त्यांनाच होणारच, म्हणजे माझा सराफ आहे. तळतळून बोलते मी. जे माझ्या घरावर संकट आहे ना, जे कोणी काय कपटीपणा काय करत असेल, बघून काय करत असेल, माझा तर त्या देव ह्याच्यावर विश्वास नाही तसल्या अंधश्रद्धेवर, पण सांगते रोज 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 विचारायचं काय करते काय नाही, खाल्लं का पिलं का झोपलं का, त्याच्या बाबतीतच फक्त बरं का विचारणं बाकी कुणाला आम्हाला कुणी विचारत नाही. कुत्रा आम्हाला, माझ्या नवऱ्याला, बाकी कुणाला, फक्त पोराला विचारतात झालं का बरा, काय करायला, कधी येणार आहे. सल्ले द्यायचे कामाचे, बाकी काय नाही. सल्लाच ऐकून घ्यावा नुसता. का म्हणत नाही बाबा धरा मग 10-5 रुपये की बरं नाही तुमच्या पोराला जास्त झाले, जावा तिकडच्या दवाखान्यात, किंवा आता येणार आहे तर खायला काय आणून देऊया 10 रुपयाचे बिस्किटचा पुडा, असं नाही. पण उगी विचारायचा सल्ला नुसता की कसं आहे पोराला.
पाप भोगतात असलं विचारून फिडून दुसऱ्यावर काय हे करून. लय वैताग आलाय मला तर. कोणी काच ना ते. काय करतात काय माहिती विचारून. काय मिळते बघ. अडकलं बघ जरा. असा पाऊस येतोय, असा जातोय, असा येतोय पाऊस. काय या पावसाचं सांगावं आणि काय नाही. झालं चपात्या. आता मी सगळं पुसून घेते जरा किचन ओटा आणि मग थोडंसं दोन घास खाऊन तुम्हाला टेस्ट सांगते, मग संपलं. मला आता इच्छा नाही खायची तरी पण खाऊन दाखवते तुम्हाला. मला इच्छा म्हणजे खायची, कसं डोकं दुखते ना म्हणून असं, पण तरी पण काहीतरी खावंच लागणार मला. गोळी खायची म्हणल्यावर नाही का, गोळी खायची मला अजून. गोळी खायच्या आधी थोडंसं तशी तर खाल्लेली मॅगी, पण टेस्ट बघून सांगते ना तुम्हाला कशी झाली काय नाही. केलं बाया दाखवलं सुद्धा नाही खाऊन कसं झालंय काय नाही म्हणचाल. इथं भाजी पण झाली शिजून. ती नंतर पुसायला मला नाही आवडत बरं का. तवाच तवाच पुसून घेते. गॅस मी लगेच पुसून घेते तवाच तवाच, कारण की मला नाही आवडत असं डबल डबल डबल. जर रविवारीच म्हणते, जर 3-4 दिवसांनी सगळं भिंती भिंती घासून घेते किंवा कधी कधी 8-8 दिवसांनी घेते. पण हे जेवढं घाण झालं आहे स्वयंपाक करताना कुठं कुठं उडलं आहे पीठ बीठ, तेवढं मी धुवून पुसून घेते दररोजच. असं दररोजच आहे माझ्या ही सवय. तर हे झालं, झाली चपाती पण झाली. हात धुवून घेते. आता ही झाली चपाती पण. करते गॅस. दोन घास खाऊन दाखवते तुम्हाला रेसिपीमध्ये. मला ना फुलवर आवडते. झाकून ठेवते. ती कडक चपाती खाऊ का ती दुसरी घेते.
मला काय दुसरं काय खात बसायचं नाही, तेच दाखवायचं आहे. इकडं या तुम्ही पण बघा टेस्ट खाय. हात धुवून या आपण माझ्या संग. इतकं फिरून फिरून काय काय कशाला कशाला शिवले माझ्या संग उष्ट करून.
मला चालतो.
टेस्ट कशी आहे दाखवते. तुला फुलावर आवडतो का?
मला बटाटा आवडतो त्याच्यामधलं.
इतका परफेक्ट झाला,
ये कैसे हो गया चाचा जी?
चांगला झाला तर झालाच आहे, पण फुलवर माझ्या आवडतीचा पदार्थ आहे.
वा, एकदम कुरकुरीत झाले, मस्त कुरकुरीत,
चमचमीत
चमचमीत.
कुरकुरीत त्याला म्हणतात ग.
कुरकुर असतं ना.
बटाटा कुणाला आवडतो?
मला.
हमारी अंगूरी ऐसी नहीं है।
एकदम गरम गरम भाजी चपाती छान लागतो. बस मी दोन घास टेस्ट करणार आहे, पण छान झाले. झाले का ना छान?
हो.
सांगा.
एकदम चमचमीत.
मला फुलवर लय भारी आवडतोय
ऐसा वैसा कह के हमें दुखी मत कीजिए।
पहिल्यापासूनच. आता वरण करायचे, भात करायचे अजून.
लेकिन अगर ऐसा वैसा हो गया तो फिर हम कैसे रहेंगे?
खा बटाटा. आणि तुम्ही दोघी एकत्र खाऊ नका, वेगवेगळं खा. चला मी देते. मला बस झालं. म्हणजे वागापणा करते तुला.